नमस्कार मंडळी, मी तुमच्यासोबत आहे नरसिंग भोरे, आरोग्यदूत न्यूजमधून. आज पाचोरा तालुक्यातून एक अत्यंत हृदयद्रावक, काळीज चिरणारी घटना समोर आली आहे. ही बातमी फक्त एक मृत्यू नाही, ही बातमी आहे आपल्या निष्काळजीपणाची, नशिबावर सोडलेल्या जीवाची आणि एका कुटुंबावर कोसळलेल्या संकटाची. पाचोरा तालुक्यातील अंतुर्ली बुद्रुक येथील अजय सुरेश पाटील या तरुणाचा सर्पदंशामुळे दुर्दैवी मृत्यू झाला आहे. घटना नेमकी काय आहे? नेहमीप्रमाणे अजय पाटील हे शेडमध्ये गाई म्हशींना चारा पाणी करण्यासाठी गेले होते. शेतकरी कुटुंबातील माणूस, रोजच काम, रोजच्याच धावपळ, पण कोणाला माहीत होतं हीच वेळ त्यांची शेवटची वेळ ठरणार आहे. शेडमध्ये असतानाच त्यांना सर्पदंश झाला. एक क्षण आणि अजय बेशुद्ध होऊन त्याच ठिकाणी जमिनीवर कोसळले. बराच वेळ झाला, अजय जेवायला घरी आला नाही. मोठ्या भावाला शंका आली, अजय अजून का आला नाही? ते शोधायला शेडकडे गेले आणि जे दृश्य पाहिलं ते ते कोणत्याही भावासाठी असह्य होतं. अजय बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. क्षणाचाही विलंब न करता त्यांनी तात्काळ गाडी करून पाचोरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. रुग्णालयात डॉक्टर अमित साळुंके यांनी तपासणी केली, पण त्या शब्दांनी सगळं संपवलं, रुग्ण मृत आहे. दिनांक 28 डिसेंबर 2025 दुपारी 1 वाजून 12 मिनिटांनी सर्पदंशामुळे अजय पाटील यांना मृत घोषित करण्यात आलं. ही नोंद पाचोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल अशोक हटकर करत आहेत. पण मंडळी, हे बातमी इथंच थांबत नाही. अजय पाटील यांच्या पश्चात वृद्ध आई आहे, पत्नी आहे, दोन लहान मुलं, एक 7 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 4 वर्षाचा चिमुकला आहे. आज त्या दोन लेकरांच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरपलं आहे, आईचा आधार गेला, पत्नीचं आयुष्य बदललं आणि हे कुटुंब आता फक्त आठवणीवर जगणार आहे. म्हणूनच मंडळी, आज या बातमीच्या माध्यमातून एक अत्यंत महत्त्वाचा संदेश देणं गरजेचं आहे. शेतात, शेडामध्ये, गोठ्यात काम करताना पावसाळा, थंडी, अंधार असताना साप, विंचू, जंताचा धोका कायम असतो. बूट, काठी, टॉर्च, काळजी हे ऐच्छिक नाही, गरजेचं आहे. एक छोटीशी खबरदारी आज एका कुटुंबाला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकतं. ही बातमी फक्त अजय पाटील यांच्यापुरती मर्यादित नाही. ही बातमी आपल्यासाठी इशारा आहे. आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की अजय पाटील यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि त्यांच्या कुटुंबाला दुःख सहन करण्याची शक्ती मिळो. तुम्हीही सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या आणि ही बातमी इतरांपर्यंत पोहोचवा. मी आहे नरसिंग भोरे, आरोग्यदूत न्यूजमधून. सत्य, संवेदनशील आणि समाजाच्या बाजूने. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.